नमस्कार, एम बी न्यूज तीनशे पासष्ट म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बघूया आजची विशेष बातमी. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आगामी महाशिवरात्री निमित्ताने सर्वत्र विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर AMRAVATIच्या तिवसा तालुक्यातील प्राचीन श्री नागेश्वर महादेव संस्थानच्या वतीने दिनांक नऊ मार्च दोन हजार सव्वीस रोजी भव्य कलश यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या कलश यात्रेचा प्रारंभ धामंत्री येथील वरदायिनी वर्धा नदी तीरावर आरती करून झाला. या कलश यात्रेमध्ये वारकरी मंडळीच्या भजन दिंड्यांचा समावेश होता. कडकडत्या उन्हात अनवाणी पायाने ओम नमः शिवायचा जप करत डोक्यावर कलश घेऊन महिला नदीपासून नगर प्रदक्षिणा घालत मंदिराकडे रवाना झाल्या. नगर प्रदक्षिणा करत असताना गावात ठिकठिकाणी कलश यात्रेचे स्वागत करण्यात आले. जागोजागी पूजन करण्यात आले. आकर्षक फुलांची सजावट व संपूर्ण रस्त्याने रांगोळी काढून गावकऱ्यांनी भक्तिमय वातावरणात दिंडीचे स्वागत केले. या कलश यात्रेचे श्री नागेश्वर महादेव संस्थान धामंत्री येथे आगमन होताच मंदिर समितीच्या वतीने उत्साहात स्वागत करण्यात आले. सकाळी सर्वप्रथम माननीय तहसीलदार तिवसा मयूर करसे साहेब सपत्नीक यांच्याकडून शिवलिंगाचा अभिषेक व पूजा, तसेच संस्थेचे अध्यक्ष कैलाशकुमार कमलकिशोर पनपालिया, पत्नी पल्लवी पनपालिया यांच्या हस्ते श्री नागेश्वर महादेव भगवानच्या पिंडीचा अभिषेक व कलश पूजन करण्यात आले व हजारो महिलांनी डोक्यावर आणलेल्या कलशातील पाणी पिंडीवर सोडून महाभि महाअभिषेक करण्यात आला. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे सुनील घोरमाडे, AMRAVATI bureau chief.
धामंत्री येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा महाशिवरात्रीच्या निमित्ताने शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं आहे आणि आपल्या सुमधुर वाणीतून जे कथा अ, अ, लोकांपर्यंत पोहोचवणार आहे ते अविनाश महाराज कडू आपल्यासोबत ते स्वतः आहे. मी महारा अ, आपल्याला काय तुम्ही आजपासून महाशिवरात्री निमित्तानं आजपासून शिवमहापुराण कथाचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदर वातावरण अ, आपल्याला आणि भक्तिमय वातावरण या ग्रामवासियांमध्ये पाहायला मिळते आहे. अ, तुम्ही कथा अ, वाचणार आहेत, काय भक्तांना तुम्ही आवाहन करणार?
मी सर्व भक्तांना एकच आवाहन करेल, अतिशय सुंदर अशा प्रकारचं देवस्थान आहे आणि प्राचीन देवस्थान आहे आणि जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. अनंत जन्माचा पुण्याचा संचय ज्यावेळेस एकत्रित येतो त्यावेळेस भगवान महादेव तुमच्या माझ्यावरती कृपा करत असतात. आणि हा विशेष पर्वकाळ आहे महाशिवरात्रीचा. या विशेष पर्वकाळामध्ये आपल्या जीवन खऱ्या अर्थानं धन्यतेकडे जर न्यायचं असेल तर भगवान शिवाची उपासना आणि भगवान भोलेनाथाचं जे चरित्र आहे, भगवान भोलेनाथाच्या ज्या लीला आहेत शिवमहापुराणाच्या माध्यमातून या आपल्या येणाऱ्या सात दिवसांपर्यंत सर्वांपर्यंत पोहोचणार आहेत आणि जास्तीत जास्त भाविकांनी या शिवमहापुराण कथेचा लाभ घ्यावा असं सर्व भक्तांना मी या ठिकाणी आवाहन करतो.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आजच एम बी न्यूज तीनशे पासष्ट म्हणजे महाराष्ट्रातील बातमीला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन बातमीमध्ये. धन्यवाद.